नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. त्याच्यासाठी मी हे एक किलो गाजर घेतलेले आहे आणि असे सोलरनी सोलून घेते पूर्ण. गाजर आता पूर्ण सोलून झालेले आहे सोलरनी. आता हे किसून घेते मी. आता हे आपले पूर्ण गाजर किसून झालेले आहे. आता आपण याचा हलवा तयार करू. आता एक कढई घेतली, कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये चार पाच चमचे तूप टाकायचं. तूप चांगलं गरम झालं का त्याच्यामध्ये आपण हे किसून घेतलेले गाजर टाकू. पूर्ण गाजर टाकून द्यायचं याच्यामध्ये. तुपामध्ये चांगले परतून घ्यायचं ते पूर्ण गाजर व्यवस्थित. चांगलं पाच दहा मिनिट व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता हे आपण आता याच्यामध्ये दूध टाकू. अर्धा लिटर तरी अंदाजे दूध टाकलं मी याच्यामध्ये. आता दूध टाकून व्यवस्थित दूध आटेपर्यंत पूर्ण शिजून घ्यायचं. आता हे पूर्ण दूध आटू द्यायचं याच्यामध्ये. हे पूर्ण दूध आटायला याला पण दहा एक मिनटं लागतील अजून. व्यवस्थित पूर्ण आटून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित शिजल्या जातं गाजर. आता हे झालेले आहे, म्हणजे थोडं थोडं ओलं ठेवायचं, म्हणजे जास्त कोरडं नाही करू व्हायचं, जास्त कोरडं नाही होऊ द्यायचं, असं थोडं थोडं ओलं ठेवायचं. नंतर याच्यात साखर आणि वेलची टाकायची. आपल्या म्हणजे जसं गोड आवडतं तशी साखर टाकायची याच्यामध्ये. नंतर व्यवस्थित अजून फ्राय करून घ्यायचे हे. आपण साखर टाकली ना त्याच्यामध्ये असं मग पाणी सुटतं पूर्ण हे साखरेचं. मग हे पण असं आता शिजून शिजून कोरडं होऊ द्यायचं पूर्ण पूर्ण. तरी याला अजून दहा पंधरा मिनटं लागतील, दहा मिनटं तरी अंदाजे पूर्ण कोरडं होऊ द्यायला. गाजराच्या हलव्याला हलवाच का म्हणायचं, शिरा पण म्हणता येईल ना, चालतं ना.
हलव्याच्या ऐवजी शिरा बोललं तर चालतं का हे मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही, तुम्हाला काय वाटतं ते असं. आता हे पूर्ण असं कोरडं झालं म्हणजे तूप सोडायला लागलं ते. आता त्याला एक साईड करू आपण, एक साईड करून घेते आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकते. दोन चमचे तूप टाकून त्याच्यामध्ये मनुके थोडंसं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं त्याच्यातच. आता असं मनुके फुलले का त्याच्यामध्येच काजू आणि बदाम आपल्या आवडीनुसार जेवढे टाकायचे तेवढे टाकायचे. हे पण व्यवस्थित त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचे तुपामध्ये, म्हणजे असे कडक होतात. वेगळं भांडं घ्या, तूप घ्या, त्याच्यामध्ये टाका, ते करायला करण्यापेक्षा या असं याच्यामध्येच तूप टाकून याच्यातच फ्राय करून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं याच्यात पूर्ण. आता हे पूर्ण झालं आहे, याच्यामध्ये आपण आता खवा टाकू. असं बाजूला करून घ्यायचं मध्यभागी हा खवा, खवा व्यवस्थित याच्यात असं मिक्स करून घ्यायचं. अगोदर खवा अगोदर याच्यामध्ये हे करून घ्यायचा, नंतर हलव्यामध्ये मिक्स करायचा. आपल्याकडं खवा नसला तरी चालतो, असा पण हलवा छान लागतो. वाटल्यास थोडीशी दुधावरची साय टाकायची त्याच्यामध्ये. आता होता माझ्याकडे खवा म्हणून मी टाकला, खवा नसला तरी चालतो, दुधावरची साय टाकली तरी तसा पण छान लागतो तो हलवा. आता हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडा आता दोन एक मिनटं फ्राय करायचं फक्त याला. आता आपला हलवा तयार होईल. मी बनवलेला हा हलवा तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही कसे बनवता हे मला कमेंट करून सांगा. आणि आता हा आपला गाजराचा हलवा तयार आहे. आता गाजराचा हलवा, शिरा काही म्हणायचं ते आपण आता पूर्ण खायला तयार आहे. आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.